जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ओल्या खोबऱ्याची बर्फी.
आम्ही एक छोटा नारळ घेतलेला आहे. ह्याला फोडून ह्याचा मागचा भाग सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. हे बारीक चिरून घेतलेलं आहे. आता याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खिसूही शकता. हे बारीक वाटून झालेलं आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. ह्याच्यात 2 टेबलस्पून तूप घालून घ्यायचं आहे.
हे आमचं घरी
हे आमचं घरी बनवलेलं साजूक तूप आहे. खोबरं ह्याच्यात घालून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. हे अर्धा लिटर दूध आम्ही घट्ट करून घेतलेलं आहे. हे आहे आता घालून घ्यायचे. ह्याच्यात 100 ग्रॅम साखर घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ह्याला. ह्याला सारखं हलवत राहायचंय. हे खाली लागायला नकोय. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून हलवत राहायचंय. थोडीशी इलायची पूड. तुम्ही दुधाच्या ऐवजी एक छोटी वाटी साई पण घालू शकता. हे कोरडा कोरडा वाटायला लागलाय. आता आपण याला काढून घेऊया. असा गोला तयार झालाय. आता काढून घेऊया. या ताटाला तेल लावले, या ताटाला तूप लावलेलं आहे. हे बर्फीच्या ह्याच्यात घालून घेऊया. आता याला पसरून घ्यायचंय. आता याच्यात काजू बदामचे छोटे छोटे तुकडे टाकून घेऊया.
एक 10 मिनिटं, 10-15 मिनिट नंतर आपण कट करूया.
एक 10-15 मिनिटं असंच ठेवा थंड थंड व्हायला. हे झालेलं आहे. आता आपण याला कट करून घेऊया. हे झाली आपली खोबऱ्याची बर्फी तयार. ही मलाई बर्फी सारखी झाली आहे.
मी एक टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी, किती गोड झालंय. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर like, share, subscribe, bell button दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.